धनगर समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेत आहे. सरकार सकारात्मक अंमलबजावणीसाठी तयारी करत आहे, असं धनगर समाजाच्या शिष्टमंडळांशी बोलताना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा या वक्तव्याचा, या निर्णयाचा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मुळात धनगर व धनगड हे दोन्ही शब्द अनुसूचित जमातीच्या सूचीत येत नाहीत. ओरान धांगड या जमातीशी धनगर जातीचा तीळ मात्रही संबंध नाही. धनगर ही जात आहे, जमात नाही. धनगर हे आदिवासी नाहीत असा स्पष्ट अहवाल, चौकशी करून अहवाल टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने सरकारला सादर केलेला आहे. सरकारकडून धनगर समाजाला साडेतीन टक्के आरक्षण दिलं जात आहे, तरीसुद्धा धनगर समाजाचे काही नेते, काही लोक धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण द्या अशी चुकीची मागणी करत आहेत. आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने सात टक्के जे आरक्षण आहे ते अद्याप मिळालेलंच नाही आहे. लाखो आदिवासींच्या नोकऱ्या बोगस आदिवासींनी, गैर आदिवासींनी भडकावलेल्या आहेत. सात जुलै दोन हजार सतराचा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची सरकारने अद्यापही अंमलबजावणी केलेली नाही आहे. उलट बोगस आदिवासींना, ज्यांनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आदिवासींच्या नोकऱ्या हडप केलेल्या आहेत, त्यांना सेवा संरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला. म्हणून आमच्या आदिवासी समाजामध्ये अन्य कुठल्याही समाजाची घुसखोरी आम्ही सहन करणार नाही. आदिवासींचं आरक्षण हे संविधानिक आहे, ते आदिवासींनाच मिळालं पाहिजे आणि हे आरक्षण तळागाळातल्या आदिवासींपर्यंत जोपर्यंत पोचत नाही तोपर्यंत आमच्या आदिवासींचा विकास होणार नाही. म्हणून आदिवासींमध्ये आरक्षणाची घुसखोरी करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, त्यांचा आम्ही तीव्र विरोध करू, निषेध करू. पुन्हा माननीय मुख्यमंत्री यांनी धनगरांना आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा जो चुकीचा निर्णय घेतला आहे, जी आर काढणार आहेत, तो निर्णय तात्काळ त्यांनी रद्द करावा, मागे घ्यावा. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या निर्णयाच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.